म्हणाला होता भुजबळ कुठे तुम्हाला आज सांगतो म्हणून.
संध्याकाळी, आज संध्याकाळी.
ज्या पद्धतीनं तटकरेंना म्हटलं होतं की साधारणपणे 5 ते 6 आमदार जे आहेत ते लवकरच जाणार आहेत काँग्रेसमध्ये.
महाविकास आघाडीमध्ये स्ट्राईक रेट
आता काय वाटतं तुम्हाला की आता 4 तारखेनंतर तुम्हाला उत्तर देईल?
नाही, आता असं आहे की आज निकाल जाहीर होतील, निकालाचं प्रत्येक राजकारणी अवलोकन करेल आणि त्यानंतर मला वाटतं की पवार साहेबांना मानणारी असंख्य लोक जी इकडं तिकडं झालेली आहेत ती देखील वेगळा विचार करायला सुरुवात करतील.
बारामतीचं मतदान असेल, बीडचं मतदान असेल,
सर, सांगलीचा निर्णय उद्धव ठाकरे गटाला भोवलाय.
अयोध्येमध्ये काँग्रेस जिंकली आणि भाजप हरला अयोध्येमध्ये.
कुठं?
अयोध्येत.
अयोध्येत.
अयोध्येमध्ये जिथं राम जन्मभूमी आणि रामाचं मंदिर बांधलं त्या ठिकाणीच रामाच्या मंदिर बांधण्यानंतर ही निवडणूक होते आहे. अपेक्षा होती भारतीय जनता पक्षाचा विजय होईल, पण तिथंही पराभव झाला. मला वाटतं की भारतात मंदिराच्या बाबतीत आस्था आहे जरूर, पण त्यासाठी मत द्यायला लोक तयार नाहीत. महागाई, GSTचा चुकीच्या पद्धतीनं केलेला अंमल आणि देशातला भ्रष्टाचारी लोकांना जवळ करण्याचा प्रयत्न आणि मग संविधान असेल किंवा देशातल्या अल्पसंख्याकांना वाटलेली भीती असेल, या सगळ्याचा फटका भारतीय जनता पक्षाला बसलेला आहे.
सांगलीचा निर्णय कुठेतरी ठाकरे गटाला भोवला का?
सांगलीच्या जागेकडे ज्या पद्धतीनं इम्पॅक्ट दिसणं अपेक्षित होता तो
कारण सांगलीतून अपक्ष उमेदवार विजयी होतोय.
सांगलीचा निर्णय, सांगलीचे विशाल पाटील विजयी झाले आहेत, मी त्यांचं अभिनंदन करेन आणि ते निवडून येतील हे सुरुवातीपासून आम्हाला वाटत होतं आणि दिसत होतं, त्यांचा विजय झालेला आहे.
वंचितला सोबत घेण्यासाठी तुम्ही सातत्यानं प्रयत्नशील होता, मात्र ऐन टायमिंगला ते आले नाहीत. त्यांचा किंबहुना या निवडणुकीमध्ये परिणामच दिसल्याचं न दिसल्याचं पाहायला मिळतंय.
नाही, त्यांना बरोबर येण्याचा आम्ही आग्रह करत होतो, कारण मतं एकत्रित राहावीत, एकसंघ राहावीत. पण त्यांनी जेव्हा महाविकास आघाडीची साथ सोडली त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर श्रद्धा असणारा महाराष्ट्रातला जो मतदार आहे त्यांनी त्यांची साथ सोडली असं दिसतंय. आणि या देशात काय योग्य आहे आणि कोणाच्या बरोबर जायला पाहिजे या बाबतीत लोक किती हुशार आहेत आणि जाणते आहेत हे महाराष्ट्रातल्या निकालावरून दिसतं.
सर, हिंदी में बताइए, हिंदी में.
पक्षफुटीनंतर एक एक.